नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये लाडक्या बहिणींसाठी एक टेन्शन वाढवणारी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये आता लाडकी बहीण योजनेमध्ये आता काही महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता हा मिळणार नाही आहे. तसेच महिला निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथं पाहू शकता लाडकी बहीण बहिणींचे टेन्शन वाढवणारी बातमी, तसेच या महिलांना मिळणार नाही एप्रिलचा हप्ता. तर यामध्ये मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत आता काही महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार नाही. ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर पुढे पाहू शकता की महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नेहमीच चर्चेत असते. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. या योजनेत आता महिला एप्रिलच्या हप्त्याची वाट बघत आहेत. आतापर्यंत महिलांना 9 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेत आता या महिलांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. तर मित्रांनो, पाहू शकता की यामध्ये कोणत्या महिलांना या योजनेचा आता लाभ मिळणार नाही, म्हणजेच एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये कोणाला एप्रिलचा हप्ता मिळणार नाही याविषयी इथं थोडक्यात माहिती पाहू शकता की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काही निकष आहेत. या निकषात ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामध्ये महिलांच्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे, महिलांच्या घरात चारचाकी वाहन नसावे, महिला सरकारी नोकरी करत नसाव्यात, तसेच महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी, असे काही निकष आहेत. तर या सर्व निकषामध्ये ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच ज्या महिलांना या निकषात बसत नाही तरीही त्यांनी अर्ज केला अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. आतापर्यंत 9 लाख महिलांना या योजनेतून बाद केले आहेत. मार्च महिन्यात ज्या महिलांचे अर्ज बाद केले आहेत त्याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज अपात्र झाले त्यांना पैसे मिळणार नाहीत. तसेच पुढे पाहू शकता की एप्रिलचा हप्ता हा कधी येणार. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता कधी येणार याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही, परंतु एप्रिलच्या शेवटच्या 2 आठवड्यात कधीही पैसे येऊ शकतात. तर मित्रांनो, यामध्ये एप्रिलचे जे काही शेवटचे 2 आठवडे आहेत त्या आठवड्यामध्ये कधीही पैसे येऊ शकतात. तसेच एप्रिलचा हप्ता लांबण्याची शक्यता आहे. अद्याप लाडक्या बहिणींच्या उत्पन्नाबाबत पडताळणी झालेली नाही, त्यामुळे कदाचित महिलांचा हप्ता लांबणीवर जाऊ शकतो. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन नवीन अपडेट्समध्ये. धन्यवाद.